नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. रक्तातील साखर वाढली की हे खाऊ नका, ते खाऊ नका असे डॉक्टर लोक सांगत असतात. मग आता आपल्याला प्रश्नच पडतो, खरं तर आपण आता आहार काय घ्यायचा, काय खायचं? औषधी तशी तर चाललेलीच असते, पण नैसर्गिकरित्या आपली साखर योग्य पद्धतीने कमी व्हावी त्याच्यासाठी मी तुम्हाला असे 7 जे आहे ते पदार्थ सांगणार आहे, जे तुमच्या आहारामध्ये तुम्ही घेतले तर तुमचं वजन पण कमी होणार आहे. त्याचबरोबर बीपीचा त्रास असू दे, डायबिटीजचा त्रास असू दे, लठ्ठपणा असू दे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे नक्कीच आपण कोणते ते पदार्थ आहेत ते पुढे जाणूनच घेणार आहोत. जर आपल्याला डायबिटीज झाली असेल तर आपल्याला नेहमी जे आहे रक्तातून चेक केली जाते, कमी जास्त जे आहे ते आपल्याला दिसत असते व सतत आपल्याला गोळ्या घ्याव्या लागतात. गोळ्या घेतल्यानंतर अर्थातच आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम जे आहे त्याचे दिसून येतात. त्यामध्ये किडनी असू दे, डोळ्यावर असू दे किंवा मग अनेक पद्धतीचे जे आहे आपल्याला दुष्परिणाम दिसून येतात. आता काय खायचं आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिले म्हणजे अंडी. अंडी कशी काय हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण अंडीमध्ये जे आहे सर्वात मोठ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, खनिजे असतात, त्याचबरोबर प्रोटीननी भरलेली अंडी असतात. अंडी जी आहेत ती तुम्ही जे आहे आठवड्यातून 5 ते 10 अंडी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. पण ते कसे खायचे आहे, त्याचे दुष्परिणाम होऊ नये त्याच्यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला अंडी खायची असतील तर ते अंडी भुर्जी जी आहे ती करून खायची नाही, त्याचबरोबर अंडी करी तुम्हाला खायची नाही, आमलेटसुद्धा करून खायचं नाही. तुम्ही काय करू शकता, कारण बघा का खायचं नाही आहे तर आपण काय करतो, जेव्हा आपण अंडी खात असतो त्यासोबत चपाती किंवा ब्रेड असे पदार्थ खात असतो, त्याच्यामुळे काय होते की रक्तातली जी साखर असते ना ती मोठ्या प्रमाणात वाढण्याची दाट शक्यता असते. जेव्हा तुम्हाला अंडी खायची आहे तेव्हा तुम्ही ती उकडून घेऊ शकता. उकडून घेतल्यानंतर तुम्ही त्याला नक्कीच खाऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही मोठ्या प्रमाणात मांसाहार करत असाल तर त्यामध्ये चिकन, मटन, मासे हे जे आहे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. पण याला काय करायचं आहे की तुम्ही कोणत्याही वाटणांमध्ये घालायचे नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे ते मसाल्यामध्ये सुद्धा खायचे नाही आहेत किंवा चपाती किंवा भाकर जे आहे त्याच्याबरोबर जास्त प्रमाणात खायचे नाही आहे. तुम्ही ते काय करू शकता, एक तर शिजवून घेऊ शकता किंवा मग भाजून जे आहे तुम्ही ते खाऊ शकता, जेणेकरून तुमची जे रक्तातली साखर आहे ना ती मेंटेन राहील. आता दुसरी गोष्ट कोणती आहे तर मखाने. मखाने कोणत्याही किराणा दुकानावर तुम्हाला इझिली भेटून जातात. असे मखाने तुम्हाला घ्यायचे आहेत. मखाने काय करायचे की गाईच्या दूध जे सॉरी गाईचं जे तूप असतं त्यामध्ये तुम्हाला थोडं सेंधव मीठ घालून जे आहे ते थोडे भाजून घ्यायचे आहे आणि तुम्ही त्याला स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला सारखी सारखी भूक लागत असेल, मधला वेळ असेल, जेव्हा दोन जेवणाच्या टाईममधला मधला जो वेळ असतो त्यामध्ये तुम्ही नक्कीच मूठभर घेऊन जे आहे ते खाऊ शकता.
मखाणे खाल्ल्याने रक्तातली साखर अगदी कमी राहते व मखाण्यामध्ये आयरन, फायबर, पोटॅशियम, जीवनसत्व, मॅग्नेशियम असे अनेक घटक जे आहेत ते असतात, जे आपले पोटही साफ होते व डायबिटीजपासून सुद्धा आपल्याला थोडं थोडं जे आहे डायबिटीजमुळे काय होतं की हातापायाला मुंग्या येत असतील तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला मदत करणार असतात. मखाणे जर खाल्ले आपण नेहमी तर आपल्या हातापायाच्या मुंग्या जे आहेत ते आपल्याला सारख्या सारख्या येत नसतात किंवा मग सारखी भूक जी आहे ती जर लागत असेल तर तीसुद्धा कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, दुपारच्या टायमाला जर तुम्ही खाल्लं तर अन्नाची जी पचनक्रिया आहे ना तीसुद्धा खूप चांगली चालते आणि बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा आपल्याला होत नसतो. आता तिसरी जी गोष्ट आहे ना ती आहे आपली हिरवी पालेभाज्या म्हणजेच की सॅलेड. सॅलेडमध्ये सगळे पदार्थ येतात, ज्यामध्ये गाजर, काकडी, मुळा हे सगळे जे आहे, बीट असू दे, हे सगळे पदार्थ जे आहेत ना ते साखरेला नियंत्रण ठेवण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्ही नक्की जेवणासोबत जे आहे ते ह्या गोष्टी ज्या आहे सॅलेड म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, कोणत्याही पालेभाज्या असू दे, तुम्ही अगदी योग्य प्रमाणात घेतल्या तर कोणताही साईड इफेक्ट जे आहे ते होत नाही व शरीर चांगलं राहण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. पालेभाज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे लोह असतं, खनिजे असतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, पोट साफ होण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं सॅलेड ठरत असतं. अशा वेळी जर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, म्हणजेच की तुमचं पोट सतत गॅसने भरलेलं असेल किंवा या सगळ्या गोष्टी होत असतील तर अर्थातच आपल्या जेवणामध्ये जेव्हा आपण जेवण करणार आहोत त्यामध्ये तुम्ही सॅलेड घेऊ शकता किंवा मग मधल्या वेळेत जर तुम्हाला सारखी भूक लागत असेल, खाऊ खाऊ होत असेल तर अर्थातच तुम्ही एक सॅलेडची डिश घेऊ शकता. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी या सगळ्यांचं मिक्स करून जे आहे तुम्ही नक्कीच घेऊ शकता, जेणेकरून तुमचं अन्नपचनसुद्धा व्यवस्थित होईल आणि साखरेचं प्रमाणसुद्धा, रक्तातील जे साखर आहे त्याचं प्रमाणसुद्धा कमी राहण्यासाठी फायदा होईल. आता आपली जी चौथी गोष्ट आहे ना ते कोणता पदार्थ आहे तर तेलबिया. तेलबियामध्ये बघा अनेक प्रकारचे जीवनसत्व असतातच, त्याचबरोबर कॅल्शियम असतं, खनिजे असतात, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं. आता कोणत्या घ्यायच्या आहेत, कोणत्या तेलबिया आपण घ्याव्यात तर बघा जवस घेऊ शकता, सूर्यफूल आहे, त्याचबरोबर भोपळ्याच्या बिया आहेत, बदाम आहेत, अक्रोड आहे, शेंगदाणे आहेत, तीळ आहेत. आणि त्याच आता शेंगदाणे जे आहे ना, शेंगदाणे तुम्ही अनेक वेगवेगळे करून जे आहे ते खाऊ शकता. जसे की तुम्ही शेंगदाण्याला रात्रभर भिजून खाऊ शकता, त्याचबरोबर उकडून खाऊ शकता, त्याचबरोबर जे आहे थोडेसे भाजून तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता. पण एक गोष्ट तुम्हाला मात्र लक्षात ठेवायची आहे, जेव्हा तुम्ही शेंगदाणे भाजत असाल तेव्हा तुम्हाला त्याच्यावर मीठ घालून जे आहे ते खायचे नाहीत किंवा मग बाहेरचे जे खारे शेंगदाणे असतात ना ते सुद्धा खायचे नाही. त्यामध्ये काय असते की मोठ्या प्रमाणात सोडियम असतं आणि सोडियम जर आपल्या शरीरात गेलं तर आपले जे रक्तातील साखर जी आहे ना ती मोठ्या प्रमाणात वाढण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे अर्थातच ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुम्ही कच्चेसुद्धा शेंगदाणे खाऊ शकता, फक्त शेंगदाण्यावर मीठ घालून तुम्हाला खायचे नाही आहेत.
पाचवा पदार्थ असा आहे की दुधापासून बनवलेले सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण त्यात अगदी तुम्हाला म्हणजे सहज गतीने डायबिटीस कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत ते म्हणजे 2 पदार्थ आहेत. पनीर आणि चीज जे आहे तुम्ही नक्की खाऊ शकता. पनीरमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं. वजन कमी करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी पनीर अत्यंत उत्तम आहे. तर तुम्ही पनीर जे आहे ते खाऊ शकता. त्याने रक्तातील साखर जी आहे ना तुमची कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. त्याचबरोबर सहावं जे आहे, सहावा पदार्थ आपलं फुटाणे. फुटाणे आपल्या शरीरासाठी जे पाचनक्रियेचे सगळ्या समस्या ज्या आहेत ना त्या कमी करण्यासाठी तर फायदा देतच असतात. त्याचबरोबर फुटाण्यामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं, मॅग्नेशियम असतं, त्याचबरोबर कॅल्शियम असतं, त्याचबरोबर कॉलेट नावाचा एक घटक असतो जो आपल्या शरीरात जाऊन अनेक प्रकारचे फायदे जे आहेत ते आपल्याला देत असतो. फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असतं. रक्तदाब चांगला चालण्यासाठी फुटाणे जे आहे अत्यंत महत्त्वाचे मानण्यात आलेले आहे. डायबिटीज नियंत्रित करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मधल्या 2 वेळेचं जे जेवण असतं त्यामधल्या जे वेळेत आहे तुम्ही नक्कीच फुटाणे खाऊ शकता. सालासकट फुटाणे खाल्ले तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी, आपलं रक्त सुरळीत चालण्यासाठी, त्याचबरोबर रक्तदाब कमी जास्त होत असेल तर ते योग्य चालण्यासाठी, रक्तातील साखर कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं जे आहे ते फुटाणे ठरत असतं. त्यामुळे अर्थातच तुम्ही जे आहे फुटाणे कधीसुद्धा खाऊ शकता. तुम्ही सकाळी उठल्यावर खा किंवा दुपारी खा, त्याने तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही फुटाण्याचं जे आहे आवर्जून सेवन करू शकता. आता खायचं आहे सगळं, पण हे खूप चांगल्या पद्धतीने मर्यादित असणं खूप महत्त्वाचं आहे. खायचं म्हणजे सगळ्या मोठ्या प्रमाणात खातच बसायचं हे असं करू नका. त्याने नक्कीच अर्थातच साईड इफेक्ट होत असतात. जर आपण अति खाल्लं तर अर्थातच कुठे ना कुठे तरी त्याची माती होत असते. त्याच्यामुळे अर्थातच आपल्याला एकदम कमी क्वांटिटीत खायचं आहे. म्हणजे एक मूठभर तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते खाऊ शकता. सॅलेड जे असेल तर एक वाटीभर जे आहे तुम्ही खाऊ शकता. त्याने कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट जे आहे ते होत नाही. त्याचबरोबर नैसर्गिकरित्या रक्तातील साखर कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असेल. अर्थातच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.